नमस्कार मित्रांनो, आज एक अशी स्टोरी आपल्यापाशी आहे जी सुरुवातीला तर वाटतं की एक नॉर्मल स्टोरी आहे, पण जेव्हा तिचा शेवट आपण ऐकतो ना त्यावेळेस माणसाच्या डोक्याचे तार तुटतात. तर एक वैशाली नावाची मुलगी होती. नॉर्मलशा परिवारामध्ये जन्मली, नॉर्मलशी मुलगी. ती कॉलेजमध्ये शिकत होती तर तिला एक मुलगा पसंत येतो आणि तो एवढा पसंत येतो की तिनं घरच्याला सांगितलेलं असतं की माझं शिक्षण पूर्ण झालं की मी याच्यासोबतच लग्न करणार, मला लग्न करायचं तर याच्यासोबतच, नाहीतर करायचं नाही. आणि तो मुलगाही त्याच्या घरच्यांना सांगतो की बाबा मला लग्न करायचं तर हिच्यासोबतच करायचं, मला दुसऱ्यांसोबत लग्न करायचंच नाही. दोघांच्याही घरचे राजी होतात, शिक्षण पूर्ण होतं, दोघंही सेटल होतात आणि दोघांचं लग्न त्यांच्या घरचे लावून देतात. दोघं फार खुश होते. पण एक गोष्ट असते बघा, लग्न झाल्या झाल्या जे सुख आनंद असतो ना तो जास्त दीर्घकाळ टिकत नाही. जास्तीत जास्त 2 वर्ष ते 3 वर्ष. जर 3 वर्षाच्या नंतर जर हा आनंद टिकला तर समजायचं की बाबा यांचं लग्न, यांचं जे लग्नानंतरची लाईफ आहे ती सुखरूपपणे शेवटपर्यंत टिकेल. पण 2-2.5 वर्षाच्या नंतर जर त्यांची जे लाईफ त्याच्यामध्ये चेंजेस झाले तर जास्त काही टिकण्याची शक्यता नाही, आणि जर टिकली पण तर मग ती तानातानामध्ये. तर यांचं लग्न झालं, लग्न दोघांच्या मर्जीने झालं, त्यामुळे दोघं फार खुश होते. आणि तुम्हाला माहिती आहे, जर सुख एखाद्या घरामध्ये दिसत असेल तर त्या घरच्या शेजारच्या घरामधले माणसं सुखी नसतात, त्यांना फार त्रास होतो दुसऱ्याच्या घरामध्ये सुख दिसलं की. तसंच यांच्यासोबतसुद्धा झालं आणि यांच्या घरामध्ये वाद विवाद व्हायला चालू होतात. आता जी वैशाली होती तिला तिचा नवरा फार जास्त आवडायचा. तो इतका जास्त आवडायचा की ती तिच्या नवऱ्यासमोर कुणालाही जास्त किंमत देत नव्हती आणि तिच्या नवऱ्यालाही ती तेवढीच आवडायची. दोघांचं प्रेम एकमेकावर एवढं घट्ट होतं की दोघंजणं कोणतंही काम करण्या अगोदर एकमेकांना विचारल्याशिवाय ते कामाला हात लावत नव्हते. अशा दोघं जणांची मनस्थिती होती. लग्नाला 1 वर्ष होतं, सुख त्यांच्या घरामध्ये भरभरून असतं. पण जेव्हा 1 वर्ष लग्नाला होऊन जातं त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण व्हायला लागतं. आता ते दोघंजणं एकमेकांना ॲडजस्ट तर करायला लागले, प्रत्येक वेळी एकमेकांची काळजी तर घ्यायला लागले, पण जसं पहिलं वातावरण होतं ना तशा प्रकारचं वातावरण आता या दोघांमध्ये नव्हतं.
मग एक दिवस जी वैशाली आहे ती एका तांत्रिकापाशी जाते आणि त्याला सांगते की बाबा, एका वर्षाच्या अगोदर जो माझा नवरा माझ्यासोबत वागत होता तो आता वागत नाही आहे, त्यासाठी मी काय करू? मग तो तांत्रिक तिला म्हणतो की बघ, माझ्यापाशी एक प्रक्रिया आहे, माझ्यापाशी एक तंत्रविद्या आहे, ज्या विद्येच्या मदतीने तुझा नवरा पूर्णपणे तुझ्या वशमध्ये येईल. मग तू जे म्हणशील ना तेच तुझा नवरा करेल, पण तुला काही प्रक्रिया कराव्या लागतील त्यासाठी. आता वैशालीला तिच्या नवऱ्याचं प्रेम पहिल्यासारखं पाहिजेत होतं आणि ते तिला भेटत नव्हतं. त्यामुळे ती त्या तांत्रिकाला म्हणली की तुम्ही जसं म्हणसाल ना मी तसं वागायला तयार आहे, फक्त तुम्ही सांगा की मला काय करायचं आहे आणि काय नाही. तो तांत्रिक म्हणला की मी जसं म्हणेल तसं तुला करावं लागेल आणि तू जर तसं केलं तर तुझा नवरा तुझ्या ताब्यामध्ये राहील. ती हो म्हटली. तांत्रिक खुश झाला. पहिले तर तांत्रिकानं एक यज्ञ तयार केलं आणि त्या यज्ञामध्ये मंत्र तिच्या समोर बोलत राहिला आणि तो जसे जसे मंत्र बोलत राहिला तसं तसं वैशाली त्या तांत्रिकाच्या जाळ्यामध्ये फसत गेली. तो तिच्यावर इतकं भयानक पद्धतीनं वशीकरण करतो की त्या वैशालीला स्वतः कळत नाही की मी तांत्रिकापाशी आल्याच्या नंतर मी काय करते आणि काय नाही. तो तांत्रिक पुरेपूर त्या गोष्टीचा तिच्यावरून फायदा उचलून घेतो. आता जी वैशाली होती ती दिसायला फार सुंदर होती, त्यामुळे त्या तांत्रिकाचं मन त्या वैशालीवर आलेलं होतं. आता तांत्रिकाने जेव्हा वैशालीला बोलला होता की ही तंत्रविद्या झाल्याच्या नंतर तुझा नवरा तुझ्याकडे येईल आणि तुझा नवरा तुझ्या पूर्णपणे ताब्यात असेल, पण तसं झालंच नाही. उलट वैशाली त्या तांत्रिकाच्या ताब्यामध्ये आलेली होती. ज्या ज्या वेळेस वैशाली त्या तांत्रिकापाशी जायची त्या त्यावेळेस तो तांत्रिक तिच्या मनापुरतं तंत्रमंत्र बोलायचा आणि तिला घेऊन त्याची काम वासना पूर्ण करायचा. आणि जेव्हा वैशाली तिच्या घरी आली त्यावेळेस तिचा नवरा जसा पहिले तिच्यासोबत वागत होता तसा तर वागणं दूरच, पण आता जसा वागत होता त्यापेक्षाही क्रूरतेने वागायला लागला. तिला शिवीगाळ करायला लागला, घरामध्ये दारू पिऊन यायला लागला, बरोबर कामाला जात नव्हता, तिच्यासोबत मारहाण करत होता, गोष्टी गोष्टीवरून भांडण सुरू होत होतं त्यांचं. आता त्यांच्या घरामध्ये जे पूर्ण कलेश होता तो आजूबाजूच्यांना कळायला लागला आणि आजूबाजूंचे खुश व्हायला लागले. मग काही दिवस जातात आणि काही दिवस गेल्याच्या नंतर तो तांत्रिक वारंवार वारंवार त्या वैशालीला पूर्णपणे तिचा फायदा उचलायला लागला आणि तिच्याकडून त्याची काम वासना पूर्ण करायला लागला. आणि ज्या वेळेस त्याचं मन भरलं त्यावेळेस त्यानं तिच्या अंगावर जो ताबा केलेला होता, जो तिच्यावर वशीकरण केलेलं होतं ते काढून घेतलं आणि तो तांत्रिक त्याच्या जागेवरून पळून गेला. पण तो ज्यावेळेस पळून गेला त्यावेळेस वैशालीसोबत त्याने संभोग केला आणि त्याच्यानंतर तिच्याजवळ जेवढे पण डाग दागिने, घरामध्ये असलेला पैसा, तो सगळा काही तिच्या माध्यमातून घेतला आणि तो पळून गेला. आणि तो जेव्हा त्या जागेवरून पळून गेला त्यावेळेस वैशालीला समजलं की आपल्यासोबत काहीतरी वेगळा प्रकार घडला आहे आणि जो तांत्रिक होता त्याने आपला पुरेपूर फायदा उचलून घेतला. आणि ज्यावेळेस तो तांत्रिक तिथून पळून गेला त्यावेळेस वैशालीला समजलं की त्याने आपल्या शरीराचा सुद्धा भोग केला आहे. आता तिला जाणवायला लागलं की आपण काय चूक केली आहे आणि काय नाही. इतकी डिप्रेशनमध्ये गेली ती की तिला काय करावं आणि काय नाही काही सुचतच नव्हतं. ती त्या दिवशी घरी आली. घरी आल्याच्या नंतर तिचा नवरा तिला खुर्चीवर बसलेला दिसला, त्याच्या कॅम्प्युटरसमोर काम करत. ती आली, त्याच्या गळ्यात पडली. तिचा नवरा काहीच तिला बोलत नाही. ती तिच्या नवऱ्याला एक किस करते, लाड घालते, तरीही तो तिचा नवरा तिला काही करत नाही. वैशालीला वाटतं की असं का होतंय, मी इतकं रिस्पॉन्स देते माझ्या नवऱ्याला, म्हणजे मी इतकं वर वर करते, माझ्या नवऱ्याला माझ्याकडे खेचण्याचा प्रयत्न करते, त्याला प्रेम देण्याचा प्रयत्न करते, तरी पण माझा नवरा मला बोलत नाही. कदाचित तिला वाटलं की माझ्या नवऱ्याला मी जे काय केलं आहे त्याच्याबद्दल माहीत झालं आहे, त्यामुळं तिचा नवरा तिला बोलत नाही. तिच्या मनामध्ये असं आलं. पण तिचा नवरा तिला काहीच बोलत नाही, ना मारतो, ना शिवी देतो, ना विचित्र पद्धतीने वागतो. तो शांतपणे आपल्या खुर्चीवर बसून आपल्या कॅम्प्युटरमध्ये काम करत असतो. मग वैशाली किचनमध्ये जाते, सॉरी किचनमध्ये म्हणतोय, ती बाथरूममध्ये जाते, फ्रेश होते, नंतर घरातलं सगळं काम आवरते आणि नंतर आपल्या किचनमध्ये जाते, स्वयंपाक बनवते. रात्रीचा स्वयंपाक बनलेला असतो. ती जेवण घेऊन आपल्या नवऱ्यापाशी येते, तर रात्रीसुद्धा तिचा नवरा लॅपटॉपवर कामच करत असतो. ती त्याच्याजवळ येते, त्याच्याजवळ एक ताट तिला वाढून घेते, एक ताट तिच्या नवऱ्याला वाढून देते. तिचं पूर्ण जेवण होतं, पण तिचा नवरा जेवत नाही. तो ती वैशाली तिच्या हाताने तिच्या नवऱ्याला खाऊ घालते. एक दोन घास खातो, पण त्याच्यानंतर काय तो खात नाही. पण तो तिच्यासोबत एकदम सॉफ्टली होता, तो तिला काही बोलत नाही. मग वैशाली तिच्या नवऱ्याला एक मिठी मारते आणि म्हणते की मी माझ्या रूममध्ये झोपायला जाते, तुमचं काम झालं की तुम्ही या. तिचा नवरा म्हणतो की हो. वैशाली तिच्या रूममध्ये जाऊन झोपते, पण त्या रात्री तिचा नवरा आलेला नसतो. तिचा नवरा त्याच खुर्चीवर झोपलेला असतो. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर वैशाली पुन्हा तिच्या नवऱ्यापाशी येते, त्याला विचारते की तुम्ही रात्री का रूममध्ये आले नाही, तुम्ही इथंच का झोपलात, माझ्यावर काही नाराजी आहे का, असेल तर मला सांगा.
तिचा नवरा गप्प खुर्चीवर बसलेला होता. तो तिच्याकडं फक्त बघत होता. वैशाली त्याच्या कपाळावर एक किस करते आणि तिचा ती काम करायला सुरुवात करते. 2-3 दिवस होतात, असंच चालू असतं. तिचा नवरा जे काय करायचं तो करतो आणि त्याच खुर्चीवर बसून राहतो. वैशालीला राग यायला लागला. तिला वाटायला लागलं की आज 3 दिवस झाले तर मी इतकं सगळं करते, मी माझ्या नवऱ्याजवळ जाण्याचा इतका प्रयत्न करते, तरीसुद्धा माझा नवरा जाग्याहून उठत नाही आणि मला बोलत नाही. हे काय प्रकार चालू आहे? का माझ्या नवऱ्याचं प्रेम फक्त एकच वर्ष होतं? आणि ठीक आहे ना, त्या तांत्रिकासोबत मी जे काय केलं ते जर माझ्या नवऱ्याला माहीत झालं असेल तर माझा नवरा मला मारत का नाही आहे, मला बोलत का नाही आहे, मला शिव्या का देत नाही आहे? काहीतरी प्रतिक्रिया करायला पाहिजे ना, पण तो प्रतिक्रिया काही करतच नाही. हिला फार वाईट वाटतं. 3 दिवस जातात. 3 दिवस झाले तिचा नवरा बरोबर जेवण करत नाही, बरोबर पाणी पित नाही. तो तर हातानं पितच नाही, हातानं जेवतच नाही. ही उलट त्याला खाऊ घालते, पण तो बरोबर खातही नाही. इतकी नाराजगी. मग वेळ थोडी दुपारची असते आणि दुपारची वेळी ती लिंबू सरबत करते आणि आपल्या नवऱ्यापाशी जाते आणि त्याच्यासमोर एक ग्लास ठेवते आणि आपल्यासमोर एक ग्लास ठेवते आणि एका जगामध्ये लिंबू सरबत करून त्या टेबलवर ठेवते. ती तिच्या नवऱ्याला म्हणते की आपलं जेव्हा लग्न झालं होतं त्यावेळेस आपण किती खुश होतो ना, त्यावेळेची आपली प्रत्येक आठवण किती चांगली आहे ना, आपण तसं नाही का राहू शकत पुन्हा. तिचा नवरा एकदम चुप असतो. वैशाली ते लिंबू सरबतचा जग घेते, आपल्या ग्लासामध्ये टाकते आणि त्याच्या नवऱ्याच्या ग्लासामध्ये टाकता टाकता त्याचं जे लिंबू सरबत आहे ते थोडं वेगळ्या साईडला पडतं त्याच्या लॅपटॉपवर. त्याचा लॅपटॉप पूर्णपणे जळून जातं. मग त्यावेळेस वैशालीला राग येतो की सगळं लॅपटॉप जळाले तरीसुद्धा माझा नवरा मला काय बोलत नाही आहे. त्यावेळेस अचानक तिच्या घराचा दरवाजा वाजतो. वैशाली घराचा दरवाजा उघडते तर समोर तिच्या आजूबाजूला राहणारे लोकं जमा झालेले असतात आणि काही पोलीसवाले असतात. वैशाली म्हणते, काय तुम्ही इथं का आलायत, काय काम आहे का? पोलीसवाले म्हणतात की आत येऊ द्या आम्हाला, आल्याच्यानंतर सांगतो. वैशाली दरवाजाच्या बाजूला होते. पोलीस मधात येतात आणि बघतात तर वैशालीचा नवरा त्या टेबलवर बसलेला, खुर्चीवर बसलेला, समोर लॅपटॉप ते जळतंय, त्याच्यामधून धुपट बाहेर निघते कारण की त्याच्यामध्ये पाणी सांडलं होतं ना. आणि वैशाली त्या पोलिसांकडे बघत असते. पोलीस म्हणतात की हे काय झालंय? वैशाली म्हणते, अहो आता आम्ही माझा नवरा काम करत होता त्यावेळेस मी लिंबू सरबत टाकत होते आणि लिंबू सरबत अचानक त्यांच्या लॅपटॉपवर पडलं, त्यामुळे त्याच्यामधून धुपट निघतंय. पोलीस म्हणतात, मी लॅपटॉपची गोष्ट बोलत नाही आहे, मी तुमच्या नवऱ्याची गोष्ट बोलतोय.
तुमच्या नवऱ्याचा गळा कापलाय तुम्ही, तुम्ही असं का केलंय? वैशाली म्हणते, मी कुठं काय केलंय, काहीच तर नाही. पोलीस म्हणतात, अहो तो माणूस तिथं मेलेला आहे खुर्चीवर, त्याच्यापासून वास येतोय त्याच्या शरीरातून, त्याच्या गळ्यामधून अर्ध अन्न बाहेर पडलेलं आहे, अर्ध अंग ओलं झालेलं आहे आणि तुम्ही म्हणतायत की काहीच नाही. वैशाली तिच्या नवऱ्यापाशी जाते, तिच्या नवऱ्याच्या कपाळून हात फिरवते आणि त्याला म्हणते की अहो बघा ना ते पोलीस काय म्हणतायत. सगळे शेजारी पाजारी तिच्या घरामध्ये येऊन बसलेले असतात, सगळे फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत आणि वैशालीचा नवरा मेलेला असतो. वैशालीला पकडतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. आणि नंतर जेव्हा हे सगळं काही जे रहस्य आहे, हे का झाले, कसं झाले, त्यावेळेस जेव्हा पडताळणी होते त्या पडताळणीमध्ये असं समोर येतं की वैशाली ज्या तांत्रिकाच्या वशमध्ये होती त्या तांत्रिकानंच वैशालीच्या हातून तिच्या नवऱ्याचा जीव घ्यायला सांगितला होता. कारण की तिच्या नवऱ्याजवळ जे पण वेपन्स होते ते वैशालीच्या हाताने, किचनमधला जो चाकू होता त्याने केलेले, त्याच्यावर सगळे फिंगरप्रिंट वैशालीचे होते, तिथं दुसरं कोणी आलेलंच नव्हतं. पूर्ण घराने दुर्गंध पसरलेला होता त्या बॉडीचा. आणि वैशाली 3 दिवस झाले होते त्याच डेड बॉडीसोबत बोलत होती, राहत होती. कारण की तिचा जो माइंड आहे, तिच्या जो डोकं आहे, त्या डोक्यावर एवढा भयानक परिणाम झाला होता त्या तांत्रिकाने केलेल्या गोष्टीचा की ती त्याच्यामधून बाहेर येऊच शकली नाही. तिला समोर काय झालं आहे ते तिला दिसलंच नाही. ती पूर्णपणे डोक्याने येडी झाली. आणि आपली कहाणी इथंच संपली. कहाणी चांगली वाटली असेल तर कहाणीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.